तर मंडळी बघा, आता इथे हा स्पॉन्ज केक मी बनवला आहे. तर आता हा केक बघून तुम्हाला समजलं असेल की हा विदाऊट ओव्हन केक आहे. तर बघा, एकदम सॉफ्ट आणि एकदम फ्लफी आपला हा इथे स्पॉन्ज केक बनलेला आहे. तर आता मी तुम्हाला आतून दाखवते आपला केक हा कसा झालेला आहे ते. तर हा केक आहे ड्रायफ्रूट्स मावा फ्लेवरचा. तर अतिशय सॉफ्ट आणि हेल्दी पण हा केक आहे. तर बघा आता हा आतून केक कसा दिसतो आहे. तर पहा किती सॉफ्ट आपला हा केक आहे. आणि जेव्हा मी कट करत होते तेव्हा पण सुद्धा मला एकदम फ्लफी हा केक असा हाताला लागत होता आणि आतून बघा किती छान बेक झालेला आहे. तर इथे घेतलेलं आहे मी होममेड अमूल बटर. तर बघा आता हे जे बटर आहे मी घरी बनवलेलं आहे, तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर बघा आता इथे घ्यायचं आहे आपल्याला 1 टेबलस्पून फक्त आपल्याला बटर घ्यायचं आहे आणि इथे घ्यायची आता आपल्याला हाफ कप शुगर. तर बघा आता आपण हा केक बनवणार आहोत साखरेपासून. तर माझ्या बऱ्याच व्हिडिओ अशा आहेत की मी ते बरेच गुळापासून केक बनवलेले आहे, स्पॉन्ज केक. पण आपल्याला इथे घ्यायचं आहे आता साखर आणि साखर आणि आपलं हे जे बटर आहे तर हे छान आपल्याला असं मेल्ट करून घ्यायचं आहे, एकदम एकजीव व्हायला पाहिजे आणि याचं हे जे टेक्स्चर आहे तर हे फ्लफी व्हायला पाहिजे. तर असं आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आणि बघा आता या साखरेला कसं पाणी सुटलेलं आहे. तुमच्याकडे जर विस्कर नसेल आणि तुमच्याकडे बीटर तर बीटर तुम्ही हे फेटू शकता. तर आता हे विस्कर तर मी असं हे फ्लफी केलेलं आहे. आणि आता इथे घेतलेला आहे मी होममेड मावा. तर हा जो मावा आहे तर हा मी घरी बनवलेला आहे. मिल्क पावडर आणि दूध टाकून हा मी मावा तयार केलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल मिल्क पावडर आणि घरी बनवता येत नसेल तर तुम्ही बाजारातनं आणला तरी चालेल, पण हा जो मावा आहे तर याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही एक वेळा घरी नक्की ट्राय करा. आणि आता हे सर्व आपल्याला इथे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आता आपण इथे हा मावा वापरला आहे कारण हा ड्रायफ्रूट्स मावा आपण हा केक बनवतो आहे, म्हणून आपल्याला इथे हा मावा वापरायचा आहे. तर आता असा दाणेदार मावा आपला घरी पण छान तयार होतो, तर तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा. तर आता इथे घ्यायचा आहे आपल्याला हाफ कप मैदा आणि त्यात घ्यायचा आहे हाफ टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर आणि 1/8 टीस्पून आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर बघा 1 कप मैद्याचं मेजरमेंट नाही आहे, फक्त हाफ कप मैद्याचं मेजरमेंट मी तुम्हाला इथे सांगते आहे. तर आपल्याला हे एवढं जे मेजरमेंट आहे तर हे हाफ कपासाठी पुरेसं आहे. तर आता हे मैदा आणि बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकल्यानंतर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता यात घ्यायचं आहे आपल्याला थोडं दूध. तर बघा आता इथे मी थोडं थोडं दूध टाकणार आहे. तर आपल्याला इथे 1/3 कप दुधाचा आपण इथे उपयोग केलेला आहे. तर 1/3 कप दूध आपल्याला इथे लागलेलं आहे. म्हणजे तुमच्याकडे जर हाफ कप असेल तर त्यापेक्षा थोडं जास्त दूध तुम्ही वापरायचं, म्हणजे आपलं ते 1/3 कप दूध येईल. तर आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून आपल्याला इथे दूध लागणार आहे. तर आपल्याला 1/3 कप दूध इथे लागलेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं दूध टाकायचं आहे, जास्त दूध टाकायचं नाही.
तर माझ्या चॅनलवर अशा स्पॉन्ज केकच्या बऱ्याच मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्हाला जर बघायच्या असल्या तर तुम्ही चॅनलवर जाऊन माझ्या त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आणि मैद्याच्या पण आहे, कणिकच्या पण आहे आणि आपण जे केक बनवतो बेकरीमध्ये असतात जसे केक असतात आईस केक, फॉन्डंट केक, ते सुद्धा माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहे व्हिडिओ. तर बघा आता छान आपलं हे बॅटर इथे झालेलं आहे. तर आता आपल्याला हा केक गॅसवरती बेक करायचा आहे. तर इथे मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये मी थोडं मीठ टाकणार आहे. तर बघा हा माझा मिठाचा कलर चेंज झालेला आहे. नेहमी मी हेच मीठ बेकिंगसाठी वापरते. तर आता इथे मीठ टाकल्यानंतर इथे स्टँड ठेवायची आहे आणि 10 मिनिटासाठी आपलं हे जे पॅन आहे तर हे आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपला हा जो बॅटर तयार केलेला आहे तर हे बॅटर आपण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊ. आणि इथे माझ्याकडे आहे आता 5 इंचाचं केक टीन. तर ह्या केक टीनमध्ये आपल्याला हा जे केक आहे तर हा आपल्याला इथे बेक करायचा आहे, कारण आपण अर्धा कप मैद्यापासून फक्त केक बनवतो आहे. त्यामुळे हे जे 5 इंचाचं केक टीन आहे तर हे याला पुरेसं आहे. तर आता हे जे बॅटर आपण टाकलेलं आहे तर हे चारही बाजून आपल्याला छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि आता इथे गार्निशिंगसाठी मी थोडे ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतलेले आहे, तर ते आपल्याला इथे गार्निशिंगसाठी चारही बाजून छान असे स्प्रेड करायचे आहे. तर बघा आपण ड्रायफ्रूट्स मावा फ्लेवरचा केक बनवतो आहे, तर यात आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकणे गरजेचेच आहे. तर तुमच्याकडे पिस्ता वगैरे असले तर ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. तर आता आपल्याला हे जे केक टीन आहे तर ते असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली काही एअर बबल वगैरे असले तर ते निघून जातील. तर आता इथे आपलं पॅनसुद्धा छान प्रीहीट झालेलं आहे. आणि आता यात आपल्याला हे केक ठेवल्यानंतर हा केक आपल्याला 40 मिनिटासाठी बेक करायचा आहे. आणि 40 मिनिटानंतर बघूया आपण की आपला केक हा कसा झाला तो. तर बघा मंडळी, आता 40 मिनिटं झालेले आहे आणि आपला केकसुद्धा छान असा वरती आलेला आहे. फक्त तो मध्ये वरती का नाही आला, म्हणजे माझं सिलेंडर संपलेलं होतं म्हणून हा गॅस बंद झालेला होता आणि म्हणून तो जो मधला भाग आहे तो असा वरती नाही आला. आता बाकी साईडनं तो छान असा फ्लफी झालेला आहे, एकदम सुंदर केक झाला आहे. तर बघा आता आपला केकसुद्धा छान इथे गार झालेला आहे. आता याला आपण डिमोल्ड करूया. तर बघा मंडळी, आता माझी जी चूक झाली होती तर ती चूक तुमच्या हातून होऊ नका देऊ, कारण तो गॅस संपला, आपल्याला कळत नाही आपला गॅस आहे किती आहे काय आहे ते आपल्याला कळत नाही. तर एकदम गॅस संपल्यामुळे हा मी गॅस बंद केलेला होता म्हणून हा जो केक आहे तर तो खाली बसला थोडा, पण साईडनं तो छान असा वरती आलेला आहे. आणि आता बघा आपला केक हा हाताला पण एकदम सॉफ्ट लागतो. तुम्हाला दाखवते मी हा केक, बघा किती छान असा फ्लफी आपला हा केक इथे तयार झालेला आहे आणि छान खरपूस पण तो असा बेक झालेला आहे. आणि आता आतून पण बघूया आपला केक हा कसा झालेला आहे तो. तर बघा आता हे मी कट करते इथे, तर एकदम हाताला माझ्या सॉफ्ट हा केक आपला लागतो आहे.
तर हा केक तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा केक कसा झाला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि बघा तुम्हाला मी झूम करून दाखवते, अतिशय छान आपला केक बनला आहे आणि आतून सुद्धा तो छान असा बेक झालेला आहे. तर बघा आतून सुद्धा मी दाखवते तुम्हाला. तर पहा किती छान आपला केक इथे तयार झालेला आहे. तर मंडळी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आतून पण बघा किती छान आपला केक हा फुललेला आहे. तर चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये.